मी माझा नाही, येणाऱ्या पिढ्यांचाच विचार करतो नेहमी.
समस्त स्त्री वर्गाला शिक्षणाची वाट दाखवणारे महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची संघर्षमय गाथा पाच जानेवारीला satyashodhak चित्रपटाच्या स्वरूपात मोठ्या पडद्यावर झळकणार आहे.
आपल्या पोरांच्या जीवाची कुणी बी काळजी करू नका. अरे वाघांच्या अवलाद येत आपली पोर. लहूजी अजून जित्ता हाय.
पण कल्पना करा की सावित्रीमाई आणि ज्योतिराव खरोखर आपल्या समोर अवतरले तर वेगळ्याच भावना असतील ना? हो, असंच काहीसं घडलंय satyashodhakच्या ट्रेलर लॉन्च दरम्यान. satyashodhakचा ट्रेलर लॉन्च सोहळा अगदी थाटामाटात पार पडला. यावेळी ज्योतिरावांच्या भूमिकेतील अभिनेते संदीप कुलकर्णी आणि सावित्रीमाईंच्या भूमिकेतील अभिनेत्री राजश्री देशपांडे यांनी त्यांच्या चित्रपटातील लुकमध्ये एंट्री घेतली. यामुळे उपस्थितांचे लक्ष त्यांच्याकडे वेधले आणि साक्षात हे प्रेमळ जोडपं आपल्या समोर उभं राहिलं आहे असा भास उपस्थितांना झाला.
खरं तर खूप वेगळा, अ, काय म्हणता येईल त्याला, हा प्रयोगच खूप वेगळा आहे, पण हे खरंच खूप आवडलंय, हे भावलंय.
satyashodhak चित्रपटाच्या यापूर्वी आलेल्या टीझर आणि लुक रिव्हीलमुळे आधीच या चित्रपटाची जोरदार चर्चा झाली होती. आता रिलीज झालेल्या ट्रेलरमुळे महात्मा फुले आणि सावित्रीमाईंच्या माहीत नसलेल्या पैलूंची उलगड या ट्रेलरमध्ये होते. यामुळे चित्रपट नक्की कसा असेल याची उत्सुकता आता प्रेक्षकांना लागून राहिली आहे. संदीप कुलकर्णी, राजश्री देशपांडेसह गणेश यादव, सुरेश विश्वकर्मा, रवींद्र मंकणी ही कलाकार मंडळी चित्रपटात आहेत. ज्येष्ठ कादंबरीकार विश्वास पाटील यांच्या हस्ते चित्रपटाच्या ट्रेलरचं अनावरण करण्यात आलं. यावेळी इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. satyashodhak हा चित्रपट पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होणार आहे.
काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना.
जोपर्यंत या धरणावर आज ज्योतिराव फुले कंत्राटदार म्हणून काम करतोय तोपर्यंत इथे एकही गैरप्रकार होणार नाही. मी माझा नाही, येणाऱ्या पिढ्यांचाच विचार करतो नेहमी.